नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे बऱ्याच जणांना पैसे आलेले आहे आणि ज्या महिलांना लाडक्या बहीण योजनेचे पैसे आले नाहीत त्यामागील नेमके कारण काय असू शकते हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत आणि त्या बहिणींसाठी उपाययोजना नेमकी काय आहे आणि ते नेमकं आता काय करू शकतात तर हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत, जेणेकरून त्यांना पुढचा हप्ता हा नक्की येईल. मित्रांनो बघा, लाडक्या बहीण योजनेचे जे हे पैसे आहे, एप्रिलचा जो हप्ता आहे हा पंधराशे रुपये आलेला आहे आणि हा पंधराशे रुपये हा नेमका कुठे अटकला आणि हा प-, हे जे पैसे आहे हे तुमच्या खात्यात का आले नसेल हे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार व काय यावर उपाययोजना करता येईल हे सुद्धा आपण बघणार आहोत. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओत सांगितलं होतं की आपला हा नवीन व्हिडिओ आज येणार आहे. मित्रांनो, जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. ज्या बहिणी नाराज आहेत, ज्यांना पैसे मिळाले नाही त्या बहिणींपर्यंत या व्हिडिओला नक्की शेअर करा. या व्हिडिओत मी तुम्हाला खूप माहिती देणार आहे, कुठलं अकाउंट उघडायचं हे सुद्धा सांगणार आहोत, कोणत्या अकाउंटमध्ये लवकर पैसे येतील हे सर्व आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर व्हिडिओला नक्की तुम्ही पूर्ण बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणीला आता जो एप्रिलचा हप्ता आहे हा पंधराशे रुपये इथे आलेला आहे. बघा, पंधराशे रुपये हा एप्रिलचा हप्ता आलेला आहे आणि काही महिलांना इथे पाचशेच रुपये आलेला आहे. पाचशे आलेला आहे तर काही महिलांना इथे पंधराशे रुपये आलेला आहे, तर काहींना हप्ताच आला नाही. तर यामागील नेमकं कारण काय, तर हे सविस्तर आपण आता बघणार आहोत. मित्रांनो बघा, लाडक्या बहीण योजनेमधून तुमचे नाव कटलेत का किंवा काही कठोर नियम आता निघालेत किंवा काही कठोर बाबी आहेत अशी या नियमवाली तुम्ही बघितले असेल. नियमचा एक व्हिडिओ आपण दिला होता मागच्या वेळेस, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की अर्जाची छाननी करणं सुरू आहे आणि लाडके बहीणचे जे नियम आहेत ते कठोर होत जात आहे आणि त्यामुळे तुमचं नाव इथे कटू शकते. तर हे सुद्धा यामागील एक कारण असू शकते, त्यामुळे तुम्हाला पंधराशे रुपये हे आले नसतील किंवा लाडक्या बहिणीचा हप्ता आला नसेल, तर हे सुद्धा यामागील एक मेन कारण असू शकते. तर बघा, लाडक्या बहीण योजनेअंतर्गत महिलांना पैसे न मिळण्याचे कारण काय आहे हे एका एकाने संपूर्ण कारण आपण आता बघून घेऊया. बघा मित्रांनो, सर्वात पहिले मग अर्जाची मंजुरी नाही. मित्रांनो, ज्या महिलांना, अ, कुठलाच हप्ता आतापर्यंत नाही त्यांचं नाव इथे कटलेलं आहे, अर्जाला त्याला मंजुरीच मिळालेली नाही कारण त्यांचं नाव इथे कटलेलं आहे. बघा, अर्जाला मंजुरीच नाही याचा अर्थ असा असतो की आपण जे नियम बघितले होते किंवा लाडकी बहीण योजनेचे जे नियम आहेत त्या नियमातून जर तुम्ही निघाला असाल, त्या नियमात जर तुम्ही असाल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचा कुठलाच हप्ता मिळणार नाही. लाडक्या बहीण योजनेअंतर्गत तुमच्या जर अर्जाला इथे मंजुरी नाही तर तुम्हाला पैसे मिळणार आहे. काही आवश्यक कागदपत्राची कमतरता असेल तर तुमचे नाव स्वीकारले जाणार नाही. मित्रांनो बघा, अ, हे सार हे हे तुम्हाला लागू होणार नाही, कारण हे जे लाडक्या बहिणींना सर्वात पहिले जे पैसे आले असेल ते म्हणजे इथे सिलेक्ट झालेले आहे आणि नंतर जर त्यांना पैसे आलेच नसेल तर त्यांचं नाव इथे कटलेलं आहे. बघा, दुसरं कारण इथे काय आहे, दुसरं कारण म्हणजे डीबीटी सक्रिय नसणे. मित्रांनो बघा, डीबीटी मी प्रत्येक व्हिडिओ सांगत असते की बघा, प्रत्येक व्हिडिओ सांगतो तुम्हाला की डीबीटीचं असणं खूप गरजेचं आहे. डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे डीबीटी म्हणजे जे पण योजनेचे पैसे आहे हे तुमच्या डीबीटी केलेल्या अकाउंटमध्ये जमा होत असते. जर तुमचे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अकाउंट सक्रिय जर नसेल तर तुम्हाला हप्त्याचे पैसे मिळणार नाही, म्हणून तुमचं डीबीटी असणं खूप गरजेचं आहे. दुसरं नेमकं कारण काय असू शकते बघा, आधार कार्ड बँक अकाउंटशी लिंक नसणे हे दुसरं कारण आहे मेन. मित्रांनो बघा, तुमचं जे अकाउंट तुम्ही लाडक्या बहिणीसाठी दिलेलं आहे ते जर आधार कार्डशी जर लिंक नसेल तर तुम्हाला इथे लाडकी बहीणचे पैसे येणार नाही. तुमचे अकाउंट नंबर बघा, बँक अकाउंट आणि आधार कार्ड नंबर हे लिंक जर नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. आधार कार्ड आणि बँक लिंक करण्यासाठी तुम्ही बँक मध्ये जाऊन किंवा ऑनलाईन पद्धतीने करू शकता. तर माझं म्हणणं असं आहे की तुम्ही बँकमध्ये जाऊन आधार कार्ड लिंक करून घ्या. तर बघा मित्रांनो, आता यावर उपाययोजना नेमकं काय करता येईल हे आपण इथे आता बघून घेऊया. लाडक्या बहिणीचे पैसे नाही मिळाल्यावर काय करावे? बघा, लाडकी बहीण योजनेत तुम्हाला पैसे मिळाले नाही त्याचे स्टेटस तुम्हाला चेक करण्यासाठी तुम्हाला लाभार्थ्याच्या लिस्टमध्ये तुमचे नाव आहे की नाही हे तुम्हाला चेक करावे लागेल. मित्रांनो बघा, लाडक्या बहीणचे ज्यांना ज्यांना आता पैसे मिळाले नाही, एप्रिलचा हप्ता ज्यांना आला नाही त्यांनी काय करायचं आहे की आपले जे सेतू वगैरे असते किंवा जे ऑनलाईन नेट कॅफे असते तिथे जाऊन लाभार्थी लिस्ट चेक करायची आहे की लाडक्या बहीणमध्ये आपलं नाव आहे की नाही की हे चेक करून घ्यायचं आहे, कन्फर्म करून घ्यायचं आहे. आपलं नाव कटलं तर नाही हे चेक करायचं आहे. जर तुमचे नाव त्या लिस्टमध्ये नसेल तर स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधायचा, म्हणजे तुमचं जे स्थानिक आहे तहसीलला भेट देऊन तुम्ही त्यांना चौकशी करू शकता की आपलं नाव का नाही. बघा, लाभार्थी लिस्टमध्ये तुम्हाला सर्वात पहिलं काम हे करायचं की लाभार्थी लिस्टमध्ये चेक करायचं नाव आपलं. दुसरं म्हणजे डीबीटी अकाउंट सक्रिय आहे की नाही हे चेक करायचं आहे. मित्रांनो बघा, दुसरं काम तुम्हाला हे करायचं आहे की तुमचं जे डीबीटी अकाउंट आहे हे सक्रिय आहे की नाही हे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. हे तुम्हाला बँकमध्ये जाऊन चेक करता येईल. तिसरं म्हणजे बघा, तिसरं म्हणजे यानंतर तुम्हाला पैसे आले नाहीत तर तुमच्या गावाच्या पंचायत किंवा नगर निगम अधिकाऱ्याशी संपर्क साधायचा आहे. मित्रांनो बघा, जर आता तुम्हाला पुढील जर हप्ता आला नाही तर तुम्हाला काय करायचं, आपला जो गावात पंचायत असतो किंवा ग्राम ग्रामसेवक जो असतो त्याला भेटायचं आहे गावातल्या, आणि ग्रामपंचायत असते तिथं जाऊन तुम्हाला चौकशी करायची आहे. नंबर चारवर तुम्ही काय करू शकता, जर तुम्हाला तरीही पैसे मिळाले नाहीत तर तुम्ही एकशे एक्क्याऐंशी या हेल्पलाईन नंबरवर कॉल करून तक्रार दाखल करू शकता. मित्रांनो, मी पहिले जे तुम्हाला सांगितले हे सर्व जर व्यवस्थित असेल तर तुम्ही हे चौथ्या नंबरचा ऑप्शन यूज करू शकता. यामध्ये तुम्हाला हेल्पलाईन नंबरवर फोन करायचा आहे. एकशे एक्क्याऐंशी या हेल्पलाईन नंबरवर तुम्हाला फोन करायचा असतो आणि इथे तुम्हाला तुमची तक्रार नोंदवायची आहे. मित्रांनो बघा, हे झालं संपूर्ण. हे मी तुम्हाला उपाययोजना सांगितली की तुम्हाला काय काय करता येईल लाडकी बहिणीचे पैसे न आल्यामुळे.
तर याच्यातून तुम्ही बघून घ्या, तुम्हाला सर्वप्रथम मध्ये लाभार्थी लिस्ट चेक करायची आहे. दुसरं म्हणजे तुमचे डीबीटी अकाउंट हे सक्रिय आहे की नाही हे चेक करून घ्यायचं आहे बँकमध्ये जाऊन. तिसरं म्हणजे पैसे आले नाही तर गावातलं जे ग्रामसेवक आहे यांना भेटून ग्रामपंचायतमध्ये चौकशी करा. नंबर चार मध्ये एकशे एक्क्याऐंशी वर तुम्हाला फोन करायचे. हे शेवटी जर तुम्हाला पैसे खरंच आले नाही वाट बघून तर तुम्हाला हे चौथा ऑप्शन यूज करायचा आहे. आणि बघा, आता माझ्याकडून मी एक तुम्हाला टिप देतोय, तुम्ही म्हणजे बघा खातं असणं खूप गरजेचं आहे. खातं म्हणजे तुमचं असं खातं असलं पाहिजे ज्यामध्ये डीबीटी लवकर सक्रिय होते डीबीटी. त्यासाठी तुम्ही एक उपाययोजना करा. माझ्याकडे एक टीप आहे, पर्सनल मी सांगतोय तुम्हाला, तुम्ही पोस्ट ऑफिसचं I P B account open करा. कुठलं अकाउंट? I P B account म्हणून पोस्ट ऑफिसमध्ये एक छोटंसं अकाउंट आहे, तो तीनशे रुपयात ते अकाउंट तुम्ही ओपन करू शकता. तीनशे रुपयात ते अकाउंट तुम्ही ओपन करून घ्या I P B, आणि त्यामध्ये डीबीटी ही खूप लवकर होते. डीबीटी सक्रिय करून घ्या. डीबीटी सक्रिय झाल्यानंतर तुम्हाला लगेच लाडक्या बहिणीचे जे पैसे आहे पुढच्या हप्त्यात येणार. मित्रांनो बघा, लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला लवकरच या खात्यात येणार, कारण हे जे I P बीचं अकाउंट आहे हे पोस्ट ऑफिसचं आहे आणि हे सेंट्रल बँक आहे. पोस्ट ऑफिस हे एक सेंट्रल बँक असल्या कारणानं तुम्हाला लवकरच लाडकी बहिणीचे पैसे येतील. तर मित्रांनो बघा, हे माझ्याकडून एक टीप आहे तुम्हाला, हे तुम्ही नक्की खातं काढून घ्या I P बीचं. आणि जर तुम्हाला पैसे आले तर मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.